हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, का आता जम्परच शिवत होती, म्हणलं आता दोन चार घास खावं, जेवण करावं. ही काय जम्परच शिवत होती, शिवलं काय राहिलंय अजून, जोडाजोडी चालली फिटिंग करायची. तर आता जेवायचं होतं मला, म्हणलं दोन चार घास खावं. आता सकाळी तर मी गोळी खाऊनच काम केलंय भाऊ बहिणीनं, म्हणजे मला जरा तब्येत बिघडल्यावर झालती, त्याच्यामुळं मी गोळीच खाऊन काम केलं. तर आव्याला केलता, म्हणजे आव्याला मी लय बडबड केली फोन करून जाऊन काल आहे ना. आता त्यांनी त्यांना कसं झालंय भाऊ बहिणीनं, कुणाचा विचार नाही पूस नाही, जी काय मनाला स्वतःच्या मनानेच काय बी करायचं, त्यांना मोठं माणूस कोण सांगणार शिकवणारच नाही. आता काल भाऊजाईला आणाय गेला, मग भाऊजाईला आणाय जायच्या टायमाला निदान फोन तरी करायचा बहिणीला की बाबा मी जाऊ का नको आणायला, काय काय असलं तर काय नाही. गेला भाऊजाईला घेऊन आला. आता हे जी मोठा भाऊ, आता मोठ्या भावाचं ना भाऊजाईचं काय भांडण तांडण चालू आहे ती काय आपल्याला माहिती नाही, पण गेला बी घेऊन आला बी. मग ह्यानी मला फोन करायचा की बाबा आका मला वहिनी आली निमगावात आणि मला फो फोन केलाय निहायला ये म्हणून, जाऊ का नको. हम्म मनाचाच कारभारपणा करायला ह्यांना कुणी सांगितलं या. आता मी लांब पडती व भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं मला काय बोलल्या बोलायला तिथं जायला जमत नाही. माझं कसं आहे जरा तुट लांब आहे ना, लांब असल्यामुळं जमत नाही मला जायला, नाही तर मी तिथं लगेच टच झाली असती जाऊन आणि मग सांगितलं असतं काय. आणि त्याच्यामुळं आता तिथं जी उपस्थितीत राहतेत ना माणसं, ती काय निबळी येत, निबळी नेबळ्यांना काय उलीस काय म्हणतात का नाही, गोड बोललं की झालं काम. पण ह्यानी तर माणसाला काय म्हणतात का नाही फायदा, म्हणजे ह्यानीच माणूस माणूस गैरफायदा घेत बघा. नेबळापणा करायचंच नाही ना, जरा थोडस कडक पण राहावं लागतं भावा बहिणींनो. तुम्ही सांगा, कडक राहिल्याशिवाय ह्या जगात, ही कलयुग आहे कलयुग, इथं आहे ना बो काय म्हणतात भोंदडून भोंदाडणारी माणसं लय आहेत. मग ह्या कलयुगात राहायचं म्हणल्यावर थोडं कडकच राहावं लागतं ना. आता मी राहती, मला कसं आहे मी कडक वागते जरा. आता मला एक जणीने आता कमेंट टाकलेली आहे की एवढी तुझ्यात हिंमत असल तर पिंकीला समोर जाऊन बोल, तर ती कोण वाघीण आहे वय, तिला मी समोर जाऊन नाही बोलायला कोण वाघीण आहे का काय, भीती का काय तिला मी.
हा तिला समोर जाऊन बोलायला आणि हे करायला. पण आता ती जायचं म्हणजे मी का गेली भाऊ बहिणीनं जात नाही. माझी लेकरं बाळ मी नाही कुणाच्या विश्वासावर सोडून जाऊ शकत, त्याच्यामुळं मी तिथं जाऊ शकत नाही. म्हणून माणूस फायदा घेतय, गैरफायदा घेत. आता जेवायचंय बरं का मला, तरी पण मी कपडे शिवती भाऊ बहिणीनं, कारण की थोडं राहिलेलं आहे तेवढा म्हणलं पूर्ण करून घ्यावा, म्हणजे जेवण करून थोडासा आराम पण करता येईल असं. त्याच्यामुळं घेते, थोडा राहिलाय जम्पर शिवायचा. आणि आव्याला पण कळू नाही का की बाबा आपली मोठी बहीण आहे, आपल्या मोठ्या बहिणीला इचरावं. हा काही करायचं म्हणलं ना, कुठलं बी घरात मोठं काय काम करायचं झालं किंवा काय करायचं झालं तर घेतलं मार्गदर्शन मोठ्या बहिणीचं तर काय फरक पडतोय. पण नाही, तसलं काही नाही. मोठ्या बहिणीचा जर सल्ला घ्यायचा म्हणलं तर त्यांना काय वाटतंय का काय कुणास ठावं, बारकी फिरकी होत्यात का काय कुणास ठावं, असंच वाटतंय का काय कुणास ठावं. पण ती कसं आहे माहितीये का, त्यांच्याच जुळीत धोंडा पडल्यावानी होतोय. ती घेत नाही ती सल्ला मोठ्यांचा, पण त्यांच्या जुळीत धोंडा पडतोय. हे काय मग असं पोती वळखत्यात माणसं, पोती. विषय असा झाला या. आणि पिंकीला आहे ना जायचं म्हणल्यावर आत्ता जाऊन मी घराच्या बाहेर काढेन, बघू कुणाची किती हिंमत आहे माझ्यात मला थांबवा थांबवायची. पण मी कसं आहे माहितीये का, मी कडक बी राहती आणि मला मायादया पण येते माणसाची, त्याच्यामुळं मी ही आहे शांत. नाही तर जर कुठल्या बी गोष्टीला जर लावूनच धरायचं म्हणलं ना तर मी लय तवाच लावून धरीन. कुठली बी गोष्टीला लावून धरायचं म्हणल्यावर मी लय तवाच लावून धरीन. मी तिला आहे ना म्हणाय बी बसली की तुझं इथं यायचं काही बी काम नाही, तू इथं राहू पण नको. ज्या अर्थी ही गोष्ट घडली ना, मी जर कुठली गोष्ट लावून धरली ना भाऊ बहिणींनो तर ती मी अटल असते त्या शब्दावर. पण मी कसं आहे लय म्हणजे स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, जाऊन द्या मरू द्या ह्या दृष्टिकोनातून, म्हणून मी जास्त विषय घेत नाही. आणि राहिली गोष्ट तर मला ही चार दोन कमेंट करून लोक म्हणतात ना, तू त्यांचा ती काय ती त्यांच्या व्हिडिओ मधून दाखवत्याल, तू कशाला त्यांचं नाव घेतीन आमकं करतीन, तर ती माझी भावंड आहे तर मी ठरवीन काय करायचं ती. त्या लोकांनी मला अजिबात हीच करायचं नाही, सांगायचंच नाही काय करायचं मी आणि काय नाही ती करायचं.
अशी करून करून मी भाग नाही घेऊन घेऊन तर असा ही झाला ना फायदा घेतला ना लोकांनी. मी घेत नाही विषय, मी म्हणती जाऊन दे, नाही घ्यायचा मला त्यांचा विषय, नाही घ्यायचा त्यांचा विषय, असा म्हणून म्हणून मी त्यांचा विषय टाकून देते. आणि मी विषय घेत नाही म्हणून तर माणसं फायदा घेतात, गैरफायदा. पण तिथं माझ मी जर विषय घेतला तरच तिथं रिलॅक्स मध्ये खेळतं. आणि राहिली गोष्ट तर आता घरादाराची, प्रत्येक वेळेस सांगत्यात तिथल्या घरादाराचं, तर त्या घरादारावर माझा पण तेवढाच अधिकार आहे. मी बी तिथं जाऊ शकती, राहू शकती, माझ्या मनाला वाटल तोपर्यंत राहू शकती, येऊ शकती. कुणाची हिंमत आहे एवढी की मला तिथून जाण ये म्हणायची? हा, उगा आता त्या पिंकीच्या आणि राजाच्या भांडणाचं आहे ना, ती आता राजाला जी असं म्हणजे घडलं ते हाणामारीचं ह्याचं, ती लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून ग बसलो बर का. आता मागचं बी जी काय बी विषय झालं ती सगळं लेकरा बाळाच्या तोंडाकडे बघूनच आपण जाऊन द्या मरू द्या म्हणतो. पण आता त्याचा बी माणसाने गैरफायदा घेऊ नाही. आणि आज किती बी जावाय गरीब असला, किती बी जावाय गरीब असला किंवा श्रीमंत असला तरी बायकोच्या घरी गेल्यावर त्याचा किती तरी आदरच करतात. का तर आपल्या तो लिकीचा नवरा आहे आणि तेवढा आदर तिथं करतात माणसं. सासरवाडीत जावायचा मान सन्मान केला जातो भरपूर. मी म्हणती चटणी भाकरी घालावा माहेरात, पण ही असलं ही आपल्याला तर नाही बरं का भावा बहिणीनं पटलं. पण आता कसं आहे माहितीये का, जास्त मला बोलताच येईना, नाही तर मी ह्या विषयावर लय तुम्हाला सांगितलं असतं, बोलली असती, पण मला जास्त बोलता येईना. ही मला तर अजिबात पटलेलं नाही. मी जरी तुम्हाला बोलत असल, जरी हसून खेळून बोलण्यावारी नेत असल ह्या गोष्टी, जरी पिंकीला बी मी बोलली असल, जरी आता ती तिकडून आल्यावर मी तिला जरी समजा गोड चांगली बोलली असल, तरी मला ही गोष्ट तर पटलेली नाहीच. ही गोष्ट मला पटलेली नाही. जर त्याचं त्याचं काय वाटत होतं ना राजाचं काहीतरी चुकीचं वाटत असलं तर सरळ त्याच्या घरी त्याला पाठवून द्यायचा होता. पण हानमार ही आपल्याला अजिबात पटलेलं नाही भावा बहिणींनो, खरं सांगायचं म्हणल्यावर. आणि पिंकीला काल आव्याने जाऊन आणली, ह्या बोबड्याने बी कुणाला विचारून तिला जाऊन आणली कोणास ठाव, मनाचाच मालक झाला. राग तर असा आला, असं वाटलं की ह्याला बी जाऊन दोन चार झपाट घालावं. पण आता आहे ना ती मी पडली लांब, त्याच्यामुळे ह्यांना नाही राहिलं सांगायला, दापायला, दडपायला कुणी.
ही झाल्या स्वतःची मालक. जसं ह्यांच्या मनाला वाटल, हे जसं ह्यांच्या बुद्धीला पटल तसंच करते ती या. बघू आता राजूच तर दवाखान्यात ना आलाय वाटतं बरं का जाऊन. गेलती तीच गेली होती योगा ती. आता योगाला पण म्हणलं तू बी गेली म्या न्याय निवडायला, भांडणं सोडवायला. नेमकी भांडणं सोडावती का तिला गुलू गुलू करत बसली हीच कळना मला. हा काय चुकलीच बोलती भाऊ बहिणींनो, भांडणं स्व म्हणजे कशावनं झालं काय झालं ह्याच नको का कळायला आपल्याला? हा म्हणजे पोरीची पडती बाजू, माणूस काय म्हणतं, लेक माती जर दिली तर म्हणतात की आपली पडती बाजू असते, ज्याची लेक माती आहे त्याची पडती बाजू असते, अशी पहिली लोक म्हणते ती. म्हणजे जावायाचा मान सन्मान ही केलाच पाहिजे असा लेकी नांदायच्या घरी गेल्यावर. म्हणजे पू माहेरात गेलं ना आपण नवऱ्याला घेऊन तर जावायचा मान सन्मान ही केलाच पाहिजे, का तर तो लेकीचा नवरा आहे अशी म्हणते ती माणसं पहिली. आणि आता तर काय बाय धड देखता जावायला हानते तीच. बघा आता जरी मी म्हणते त्याच्या कुंड चुकला असेल किंवा तिच्या कुंड चुकला असेल, आता नवरा बायकोच्या भांडणात तर शक्यतो पडतच नाही ती बरं का कुणी. अशी म्हणतात माणसं नवरा बायकोची भांडणात आहे ना पडू नाही. आणि ही नवरा बायकोचं भांडण असतं तरी आता नवरा बायकोच्या भांडणात तर आम्ही शक्यतो पडतच नाही बरं का. पण आता ही नवरा बायकोच्या वरची भांडणं होती म्हणून थोडंसं पडावं लागतं या. आणि राहिला विषय तर माझ्या बोलण्याचा, तर माझा तो भाव आहे, माझा पूर्णपणे अधिकार आहे की त्याच्या जीवनात जर काय अशा वाईट साईड घटना घडल्या ना तर त्याच्यावर बोलण्याचा, त्याच्यावर बोट उचलण्याचा एका बहिणीच्या नात्यानं माझा पूर्णपणे अधिकार आहे. तिथं मला कुणीही अडवू शकत नाही. खरं सांगायची परिस्थिती म्हणजे. तर ही चार दोन लोक मला जी म्हणतात ना तुला काय करायचं आणि तुला अमकं, तर त्यांनी मला सांगायचं नाही मला काय करायचं मला काय नाही करायचं, ती मी बघन. ज्या वेळेस त्याच्यावर टाइम येते तेव्हा तिच्या सासरवाडीची लोक येत नाही ती त्याला त्याचा टाइम घ्यायला आम्हालाच पळावं लागतं. आणि राहिली गोष्ट तर प्रत्येक वेळेस त्याच्या त्याच्या त्याच्यावर किती जरी टाइम आला गेला तरी आहे ना तिथं आम्ही उपस्थितीत आहेत. सासरवाडीच्या कुंड अपेक्षा केली नाही आम्ही की त्याच्या सासरवाडीच्या लोकांनी यावा बघावा करावा, मस येऊन गेल्या टाइम असं कितीतरी. आणि कशाला लोकांनी सांगायचं. आता आम्ही भावंड जरी किती जरी बहीण भावंड एकामेकांच्या आमचं वादविवाद झालं तरी आमच्या टायमाला आहे ना आम्ही एकामेकात म्हणजे उभा राहिलेलो आहे एकामेकाला.
लोकांना काय आपलं माहिती नसतं भाऊ बहिणींनो, काय नसतं. लाईट बी गेली, कपडे शिवायची माझी ही झाली. काय लोकांना काय गोष्टी माहिती बी नसत्यात, पण उगाच आपली बो बोलायचं काम करतात, असं झालं तसं झालं. जम्पर शिवते इथं आमच्या इथं चौकोनी गळा लय फेमस आहे, म्हणजे फेमस म्हणजे पटतो लोकांना, बायांना पटतो आमच्या इथल्या, त्याच्यामुळे ते चौकोनी गळ्याचा जम्पर आहे. मिशन बंद केली गडीभर, आता लाईट गेली म्हणल्यावर. एकतर मोबाईलला बी चार्जिंग, ही आमची पिया घरी आहे त्याच्यामुळं मोबाईलला बी चार्जिंग होऊ देत नाही पोरगी. आता तिचं बी कॉलेज भरणार आहे, भरेल ना, तिचं बी कॉलेज पंधरा तारखेला भरायचं आहे. आजच तिचा बाप कामावर जाता जाता गेला कॉलेजवर, तर अजून काय उघडलं नाही कॉलेज. का ग लय पळायला लागली
अगं मला नंबर द्या एवढं सकाळ त्या चालायचं आमचं कागदपत्र सगळं घेतं, काय काय दाखल लागत आहे युवराला विचारते बरं मी.
बायडा ते आहे.
मी आहे मी बकरी वळायला चालली.
जा जा. अयो तो काय ती हान ना,
सगळी शिळ्या खोकल्या काय
ती कोणाचं आहे हान ना,
आता मला काय ग माहिती.
हान. चला भाऊ बहिणींनो.